मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या भाज्या दाखवल्या होत्या. आता या सगळ्या भाज्या तयार झालेल्या आहेत, तर चला मी तुम्हाला या सगळ्या भाज्या दाखवते. ही आहे Broccoli. इकडे बघा छान अशी तयार झाली आहे आता. आता ही Broccoli आहे ती आता आपण काढूया. ही बघा छान अशी झालेली आहे. इकडे ही झालेली आहे कोबी. हे आहे नवळकोळ आणि यामध्ये तीन यांची म्हणजे काकडी, मुला आणि कोबी यांची चव एकाच नवळकोळमध्ये लागते.
हा घे कापली ती.
हे बघा अशी छान ही आहेत. हे बघा असं हे आहे नवळकोळ. ही आहे काकडीची वेळ आणि हिला काकड्या सुद्धा आलेल्या आहेत. तर आपण सगळ्या काढूया. त्यानंतर आपण भाजीसाठी मिरच्या सुद्धा काढूया. इकडे बघा अशा मोठ्या मोठ्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. हा बघा, अशा लांब मिरच्या आहेत या.
इकडे बघूया, हे आहे लेट्यूस. ही चायनीज प्रकारची कोबी आहे. हे आपण Salad साठी यूज करू शकतो आणि भाजी देखील बनवू शकतो. ही बघा, अशी पानं आहेत त्याची. इकडे आहे ही कोथिंबीर, अशी तयार झाली आहे. आता आपण ही सुद्धा काढूया. ही बघा, ही आहेत वांग्याची झाडं. त्याला वांगी सुद्धा बाजलेत आता. बघा, आपण सगळे काढूया. ही बघा, अशी सुंदर वांगी काढलेली आहेत. हे सगळं Organic आहे. चला, आता त्या बागेत जाऊ आणि घोसाळी काढू. त्याला शिराळे असे सुद्धा बोलतात. तर चला, इकडे आहे ती घोसाळी. बघा, अशी दोन मोठी घोसाळी भेटलेली आहे. असा हा भाजीपाला आपण शेतातून काढलेला आहे आणि हा दुपारच्या जेवणासाठी याच्या भाज्या बनवणार आहोत. हा भाजीपाला आहे तो पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने पिकवला आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला सांगितलंच होतं. अजून काही खूप काही पिकवलं आहे. कलिंगड, टरबूज, काकडी, बीट. जेव्हा हे तयार होईल तेव्हा तुम्हाला मी अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.